मद्यप्राशन करून भरधाव वेगानं निघालेल्या दिनकर रणनवरे याचा कारवरील ताबा सुटला आणि बुधवारी रात्री शिंगणापूर फाटा इथं अपघात झाला. रात्री घराच्या दिशेनं चालत निघालेल्या विशाल शिंदे या तरुणाला कारची पाठीमागून धडक बसली आणि विशालचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास खांडसरी ते शिंगणापूर फाटा दरम्यान ही दुर्घटना घडली. त्यानंतर संतप्त जमावानं कारची तोडफोड केली. या प्रकरणी करवीर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. बुधवारी रात्री साडे दहा वाजता शिंगणापूर फाट्यावर अपघात घडला. सांगली जिल्ह्यातील दिनकर रणनवरे गगनबावडा रोडवरून कारमधून जात होते. मद्यप्राशन केल्यानं खांडसरी दरम्यान त्यांचं कारवरील नियंत्रण गेलं. त्याचवेळी शिंगणापूर माळवाडी इथले विशाल शिंदे खांडसरी ते शिंगणापूर या मार्गावर चालत निघाले होते. पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या कारची विशाल शिंदेला धडक बसली. अंगावरून कार गेल्यानं विशाल यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर चालकानं वाहनासह पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण अन्य नागरिक आणि पोलिसांनी कार चालक दिनकर रणनवरे यांना पकडलंय. चालक मद्यप्राशन करून असल्याचं उघड झाल्यानंतर संतप्त जमावानं कारची मोडतोड केली. पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतलंय.